पहिलाच डबा आहे ना?
हा, पहिली.
हा?
पहिली फेरी.
पहिली फेरी आहे. तर पुन्हा एकदा टाकताय. पहिली फेरी लावून झाली आहे, पुन्हा एकदा टाकताय. असं किती वेळा टाकता? चार वेळा. बघू शकता, चार वेळा हा मसाला टाकला जातो. ही पहिली फेरी झाली आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार आहात भंडारी मसाला. हा भंडारी मसाला कसा बनवला जातो आणि हा भंडारी मसाल्याची खासियत काय. हा मसाला एकदम झणझणीत आणि चवदार असतो. मे महिन्याची एंडिंग आहे आणि पावसामुळे लेट झालेला आहे. तर घरी आज आम्ही मिरच्या वाळत घातलेल्या आहेत, पाठी बघू शकता तुम्ही. तर आज आम्ही घरी घरगुती भंडारी मसाला बनवतोय. तर तुम्हाला ह्या मसाला बनवण्याची प्रोसेस ही पूर्ण मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. चला तर आपण जाऊया. तर इथे पाहतोय आपण की मिरच्या सुकत घातलेल्या आहेत उन्हामध्ये. बरेच दिवसांनी ऊन पडलेलं आहे, पाऊस भरपूर होता. आणि ह्या मिरच्यांचा प्रकार आपण बघू शकता. ही मोका मिरची आहे, जी जाड मिरची आहे ना, ही मोका मिरची आहे. आणि वाती मिरची इथे, हिला वाती मिरची बोलतात, जी चपटी मिरची आहे. तर ह्या दोन प्रकारच्या मिरच्या आहेत. जवळजवळ दोनशेच्या किंवा दोनशेच्या पुढे काहीतरी रेट आहे यांचा. तर ह्या मिरच्या आपण सुकवून घेतलेल्या आहेत. काही ठिकाणी या मिरच्या आहेत ना, या धुवून घेतात, पण आपण धुवत नाही ह्या मिरच्या. काही ठिकाणी लोक धुवून घेतात मिरच्या आणि मग सुकत घालतात. तर आपण डायरेक्टली ह्या मिरच्या सुकत घालतो आणि नंतर त्या मग भाजायला घेतो सुकून झाल्यावर. तर या भंडारी मसाल्यात वापरण्यात येणारे पदार्थ आपण पाहू पाहू शकता, मसाल्याचे पदार्थ पाहू शकता. हे दगडफुल आहे, तेजपत्ता आहे, जिरा, काळी मिरी आहे, तर तसाच ही मसाला वेलची आहे, बडीशेप आहे, खसखस आहे, दालचिनी आहे, असे जिरा भरपूर आहेत, मोहरी वगैरे, आणि जायपत्री जायपत्री वगैरे आहे. असे भरपूर पदार्थ याच्यामध्ये टाकण्यात येणार आहेत. तर आपण प्रोसेस तर तुम्हाला मी दाखवणार आहे. तर आपण हे सुकवून घेतलेले आहेत चांगल्या प्रकारचे. तर आता मिरच्या जरा गरम करून घेतोय. त्याच्यामध्ये धने वगैरे टाकलेले आहेत आणि एकत्र गरम करून घेतोय आपण. या भंडारी मसाल्याची खासियत अशी आहे की लग्न कार्यात वगैरे आमच्याकडे आलात ना, तर आमच्या गावच्या महिला आहेत त्या एक नंबर जेवण बनवतात. खास करून व्हेज जेव्हा लग्नाचा जेवण असेल तेव्हा वाटाण्याची भाजी आणि बिरडा. तर ह्या मसाल्यामुळे हीच पूर्ण जेवणाला चव उतरते. तर आता आपण मसाला भाजून घेतोय आणि एक एक आपण मसाल्याचा पदार्थ हा याच्यामध्ये भाजून घेणार आहोत. संध्याकाळी आपल्याला गिरणीमध्ये, रानवलीच्या गिरणीमध्ये मसाला दळायला जायचं आहे.
आता आपण बडीशोप जरा गरम करून घेतोय, चांगल्या प्रकारे भाजून घेतोय. असे सर्व मसाल्याचे पदार्थ चांगले भाजून घेतले ना तर त्या मसाल्यामध्ये एक वेगळी चव उतरते. चांगली लालसर अशी झाले. चांगल्या प्रकारे भाजल्यानंतर आपण ही टोपातून काढले. आता आपण ह्याच्यामध्ये आता आपण कर्णफूल टाकतोय. हा सुद्धा चांगला गरम करून घ्यायचा आहे. एक एक करून आपण सर्व हे मसाल्याचे पदार्थ घ्यायचे आहेत. ही दालचिनी आता टाकलेली आहे, हिला सुद्धा चांगल्या प्रकारे लालसर करून गरम करून घ्यायचं आहे. दालचिनीचा चांगल्या प्रकारे वास पण सुटलाय बघा. आता ही चांगल्या प्रकारे भाजले ही तर आपण काढून घेतोय. आता आपण तेजपत्ता टाकतोय आणि हा भाजून घेतोय. तर लवंग टाकली आपण, ही सुद्धा चांगल्या प्रकारे भाजून घेऊन आता ही मसाला वेलची आहे. वेगवेगळे पदार्थ एकदाच सर्व भाजत नाही आपण, वेगवेगळे करून भाजतो. आता आपण राई टाकले, राई सुद्धा चांगल्या प्रकारे भाजून घेऊया. असे एकत्र करून घेतलेत आपण आता. आता आपण खसखस टाकतोय, हे पण लगेच होईल. आता काळा मिरी टाकतोय. आता गरम झाला असेल तो, काळा मिरी झाली. आता आता आपण हा नाकेश्वर टाकतोय. नाकेश्वर हा पदार्थ आहे मसाल्यातलाच, तो टाकतोय. आता आपण हा चिरफुल टाकतोय, याला चिरफुल बोलतात.
एक मिनिट. आता हे चिरफुल आहे ना, ह्यातल्या बिया आहेत ना आपण काढायच्या असतात आणि फक्त त्याच्या याची साल घ्यायची फक्त, याच्यामध्ये मिक्स नाही करायचा, नाहीतर ना मसाल्याला कडवटपणा येतो. म्हणून आपण या ताटामध्ये वेटामध्ये आपण हा पदार्थ काढणार आहोत. आता आपण हा चिरफुल आहे ना तो वेगळ्या ताटामध्ये काढलेला आहे, कारण त्याचं कारण अगोदर मी सांगितलेलं आहे की ते बिया त्याच्या काढायच्या असतात, ब्लॅक कलरच्या बिया असतात त्याला. तर आता टाकतोय आपण दगडफूल, यालाही व्यवस्थित करून घ्यायचं आहे. मिरच्या भाजताना पाऊस आलाय, वरती ढग बघा किती आहेत. हा घे घे जिरा घे, पटापट घे, पाऊस येतोय. आता जिरा टाकलेला आहे.
त्या तुपात वताय.
पावसाची बघ गार हवा सुटले.
टाक टाक.
हा आहे शहाजिरे.
हळ हे.
आता जायपत्री टाकतोय आपण आणि व्यवस्थित तिला गरम करून घ्यायचे.
लागतात ना. मोबाईल इथंच ठेवलाय.
टाक.
हळकुंड टाकलेले आहेत आपण आता. हा सर्व एकत्र केलेला आपण मसाला आणि हा मिरच्या भाजलेल्या आहेत त्यांच्यामध्ये टाकून आता आपण गिरणीमध्ये नेणार आहोत. आता संध्याकाळचे वाजले सात आणि सात वाजता आम्ही आता या रानवलीच्या गिरणीमध्ये आलोय. पंचक्रोशीतील वेगवेगळ्या ठिकाणाहून लोक येत असतात. चांगल्या पद्धतीने आणि व्यवस्थितपणे इथे आपल्याला मसाला दिला जातो. आणि आता आम्ही इथे पोचलोय, तर आपण आता आपला मिरच्यांचं वजन करून घेऊ, जेवढा मसाल्यांचा आहे तो. मिरच्या आणल्या ना का पहिले वजन करून घेतात किती किलो आहे, तर हा पाच किलोचा मसाला असेल. किती किलो आहे?
सात किलोला शंभर ग्रॅम कमी आहे.
सात किलोला
हा, काढू ना.
जवळ, हा जवळजवळ सात किलो आहे. म्हणजे मसाल्याचे वेगळे पदार्थ टाकून सात किलो झाला.
नमस्कार, माझे नाव मंगेश महादेव गजमल. आमचा वडिलांपासून पिठाचा व्यवसाय चालू आहे. एकोणीसशे चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर पासून पिठाचा व्यवसाय चालू आहे. त्याच्यानंतर मी सुशिक्षित बेकार म्हणून दहावी झाल्यानंतर मसाला व्यवसाय एकोणीसशे शहाण्णव पासून सुरुवात केला आहे. मा माझ्या इथे सर्व पंचक्रोशी विभागातली गाणी गा गाणी गाल गालसूर, साक्री, जावेळ, कोलमांडला, बागमांडला, या साईडची, परत इकडं काळे गुलदा, बापोल, मामूल, भरडोली, इकडून श्रीवर्धन या साईडची माझ्याकडं गिरायकं येतात.
आपण पाहतोय मसाल्याच्या गिरणीत आल्यावर ना आपल्याला हा एक फुगा पाहायला मिळतो. या फुग्याचा कारण सांगतो मी तुम्हाला की आपण जसा तांदूळ किंवा इतर गहू वगैरे दळायला येतो त्या समोरच्या मशीनमध्ये आपण दळतो, पण तो पीठ बघा सर्वीकडे उडालेला आहे. पण मसाला उडू नये यासाठी हा एअर बॅग ही बांधलेली असते, त्याला आपण फुगा बोलतो आपल्या भाषेमध्ये. ही कापडाची असते, त्याच्यामुळे काय होतं मसाला बाहेर जास्त उडत नाही, या आतल्यात राहतो. आणि या बाजूला आहे ना इथे तुमची डाळ वगैरे असेल, तांदूळ असतील, गहू असतील, ते इकडे दळले जातात. आता आपला मसाला टाकायला घेतलाय. हा इथे खाली बारीक होतो ना, इथे बारीक खाली होतो ना, हा या मशीन मध्ये होतो.
हा इथे बारीक होतो. त्या इथून मग घेऊन या खालून इकडे येतो, खालून इथे येतो.
अच्छा, खालून इकडे येतो, वरती येतो.
हा, इथून वरती इथे आतमध्ये फॅन आहे, तो वर फेकतो.
फॅन आहे, ओके. या पाईपला फॅन आहे, इथून वरती फेकतो आणि मग इथून डायरेक्ट या डब्यामध्ये. पहिलाच डबा आहे ना?
हा, पहिले पहिली फेरी.
हा पहिली फेरी आहे, तर पुन्हा एकदा टाकताय. पहिली फेरी लावून झाली आहे, पुन्हा एकदा टाकताय. असं किती वेळा टाकता? चार वेळा. बघू शकता चार वेळा हा मसाला टाकला जातो. ही पहिली फेरी झाली आहे.
हा किती छान प्रकारे वास येतो याला आणि कलरसुद्धा छान आलेला आहे. आणि ह्या भंडारी मसाल्याची जर तुम्हाला प्रोसेस आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा.
भंडारी मसाला बनवण्याची ही प्रोसेस तुम्हाला कशी वाटली, ही व्हिडिओ कशी वाटली हे नक्कीच कमेंट करून सांगा. धन्यवाद.